शाळा मराठी माझी शाळा मराठी व.
शाळा मराठी आमची शाळा मराठी व.
शाळा मराठी माझी शाळा मराठी व. जशी लेकरा माय धरती या पोटी व.
जशी लेकरा माय धरती या पोटी व.
जशी लेकरा माय धरती या पोटी व.
जशी लेकरा माय धरती या पोटी व.
गुरुजी अन बाई माझा गुरु अन आई ग.
गुरुजी अन बाई आमचा गुरु अन आई ग.
गुरुजी अन बाई माझा गुरु अन आई ग. जशी ज्योतिबा संग सावित्री माई व.
शाळा मराठी माझी शाळा मराठी व. शाळा मराठी माझी शाळा मराठी व. जशी लेकरा माय धरती या पोटी व. जशी लेकरा माय धरती या पोटी व.
दगडाच्या भीती भीती त्याला कौलारूचा छता.
दगडाच्या भीती भीती त्याला कौलारूचा छता.
वर्गामध्ये आमच्या दादा घर पण मोठा.
वर्गामध्ये आमच्या दादा घर पण मोठा.
हा, दगडाच्या भीती भीती त्याला कौलारूचा छता. वर्गामध्ये आमच्या दादा घर पण मोठं मोठं.
सरस्वती मायेचं आम्हा वरदान व.
विद्यावान आम्ही खरं खरं धनवान व. चला, चला, प्रार्थना झाली. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. चला, आपल्या आपल्या वर्गाकडे चला. सर्व शिक्षक यांना विनंती आहे, आपण शिकवायला सुरुवात करा. जय हिंद.
स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. ए स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या 100, ए घाटाला पायऱ्या 100. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू, ए घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. तरुला फांद्या 100, ये तरुला फांद्या 100, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
रडत रडत आलो जिथे गेलो रडूनही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही. ती गोड आठवण ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
खेळात खुन्नस चिडवा चिडवी, मारा माऱ्या खिल्ली उडवा उडवी.
गॅदरिंगच्या तालमीची गोष्टच न्यारी.
गोष्ट साधी पण तेव्हाची फिलिंगच भारी.
त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा. शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली, जाणीव झाली शाळा आता आपली कायमचीच सुटली. मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा, सेंड ऑफचा.
ते शेवटचे क्षण आठवती,
भरलेल्या डोळ्यांनी घेतल्या गा भेटी.
किलबिल त्या घरट्यातून हरवले कुठे पाखरांचे थवे. संस्कार घडवूनी शिल्प तू केले साकार.
मायेने वर्ग सजविले जणू दुसरे घर मानूनी.
पोरके वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडूनी. आईच्या मायेने लाविला जिने लळा.
मी विसरू कशी ती शाळा,
धन्य ती माझी शाळा.
धन्य मराठी शाळा.